डिव्हिडंड म्हणजे नफा, नफ्यातून डिव्हिडंड दिला जातो, तो सभासदांच्या हक्काचा असतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारे जे कर्मचारी आहेत त्यांचा बोनस सुद्धा जो 12-13% होता तो 18, 20 आणि 21% पर्यंत गेला. म्हणजे जर समजा नफा व्यवस्थित मिळत नसता तर सभासदांना डिव्हिडंड मिळाला नसता. त्याचबरोबर समजा कर्मचाऱ्यांना बोनस देता आला नसता. म्हणजे नफा वाढला, सर्वांना खुश करण्याचं काम या चेअरमन साहेबांनी केलं, म्हणजे सर्वांचं रक्षण करण्याचं काम केलं. आज समजा कुणी काय बोलत असेल, पण मला एक सांगा, आपल्या बहुजन समाजाची बँक आहे, सर्वसाधारण आपल्या मराठा समाजाला कुठल्याही प्रकारची सोयी सवलती मिळत नाही. आणि अशा महाराष्ट्र शासनानं जी योजना आणली, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत कर्ज द्यायचं, उद्योगासाठी कर्ज द्यायचं आणि त्याचा व्याज परतावा शासन देणार, म्हणजे व्याज भरावं लागणार नाही. त्या योजनेचा फायदा उठवून kolhapur जिल्ह्यात पहिल्यांदा जर तुमचं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळासाठी कर्ज देण्याची योजना जर कोणी राबवली असेल तर मी अभिमानानं सांगतो की आमच्या यशवंत बँकेने राबवली. म्हणजे बहुजन समाजातील मराठा तरुणांना उद्योजक बनवण्याचं, उभा करण्याचं काम हे आमच्या यशवंत बँकेने केलं. जवळजवळ 1000 प्रकरणं यशवंत बँकेतून अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळामार्फत झाली. आता 1000 लोकांचा संसार उभा केलं म्हणजे काय काम वाईट केलं का? समजा कोण काय म्हणतं याच्याकडे कुणी लक्ष देण्याची काही गरज नाही. बँक जी असते त्या बँकेला आरबीआयची काहीतरी बंधनं असतात आणि ही बंधनं पाळून बँकेवर आरबीआयचे निर्बंध असताना बँकेची ऑडिट ही आरबीआय करत असते, ते काय कोण लोकल ऑडिटर करत नाही. आणि असं असताना या सगळ्या गोष्टी घडत असताना बँक चांगली आहे म्हणून बँकेला 3 शाखा मंजूर झाल्या. जर समजा बँकेचा कारभार चुकीचा चालला असता आरबीआय सहजासहजी परवानगी देत नाही बँका म्हणजे शाखा काढायला. त्यांचे काही नॉर्म्स आहेत, म्हणजे कारण त्यांच्या अटी शर्ती आहेत. हे सगळं चेअरमन साहेबांनी दूरदृष्टीनं आणि जी व्यवसाय दृष्टिकोन पाहिजे, कारण आता स्पर्धेचं युग आहे. स्पर्धेच्या युगात समजा जर तुम्हाला टिकायचं असेल तर बऱ्याचशा गोष्टी पाळाव्या लागतात आणि सगळं आधुनिकीकरण करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यामुळं बँक आज अतिशय चांगल्या परिस्थितीत आहे. आणि ही बँक अशी जर चांगल्या परिस्थितीत टिकवायची असेल तरच तुम्ही आमच्या पॅनलला मतदान करावं असं मी आवाहन करतो आणि माझं छोटंसं मनोगत थांबवतो.